गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी फार सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या नावाने हे नाट्यगृह या ठिकाणी सुरू होत आहे, ही एक प्रकारची त्यांना दिलेली सांस्कृतिक वंदना आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अभंग हे सदैव प्रेरणा देणारे आहेत. ते असं म्हणतात, गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तणे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी फार सांगण्याची आवश्यकता नाही आहे, कारण सध्याचा राजकीय धुराळा, त्या धुराळ्यामध्ये कोण आपल्या अंगाला राख लावून घेत आहे हे वेगळ्या प्रकारे सांगण्याची आवश्यकता नाही. पण मला अतिशय आनंद आहे की महाराजांच्या नावाने अशा प्रकारचं अतिशय सुंदर असं हे नाट्यगृह आपण तयार केलं आहे. आणि इथे
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.